नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांच्या पाठीशी नेहमी उभे राहतात. स्वामींची भक्ती केल्यानं मन प्रसन्न राहतं. स्वामी महाराजांचा जप करून आपल्या समस्या सुटतात, कारण स्वामी समर्थ नेहमी सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचा हा उपाय तुमची नक्कीच इच्छा पूर्ण करेल. तर मित्रांनो, स्वामींची सेवा जर तुम्ही बिना अपेक्षा केली, पूर्ण श्रद्धेनं केली तर स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच लाभतो अशी ख्याती आहे. श्री स्वामी समर्थांची पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश या पंचमहाभूतांवरती सत्ता होती आणि ती आजही आहे. श्री समर्थ हे जगद्गुरु जात, पात, धर्म या सर्वांच्या पलीकडे जाऊन समाज उद्धाराचे अजोड काम करत असतात. स्वामी भक्त असणाऱ्या व्यक्तींना, सेवेकऱ्यांना त्यांच्या भक्तीच्या फळाची खूपदा अनुभूती येते. त्यांच्या संकटाच्या काळात स्वामी त्यांना मदत करतातच. काही जणांचे अनुभव ऐकून अगदी अंगावर शहारे देखील येतात. स्वामींची भक्ती इतकी श्रेष्ठ आहे की साक्षात स्वामींनीच त्यांना वाचवलेलं असतं, अगदी मृत्यूच्या दारातून. असे आपल्याला अनेक भक्त खूप प्रामाणिकपणे सांगताना दिसतात. मित्रांनो, प्रामाणिकपणे जे भक्त भक्ती करतात त्यांचं योग्य फळ देव त्यांना देतच असतो. तर अशाच एका स्वामी भक्ताला आलेला अनुभव पाहून तुम्हाला फार छान वाटेल, कारण प्रत्यक्ष प्रचिती या स्वामी भक्ताला आलेली आहे, जी मागे पुढे तुम्हाला देखील येऊ शकते. कारण जर आपण श्रद्धेनं मनापासून जर भक्ती केली तर ईश्वर नक्कीच प्रसन्न होतो आणि साथ देतो.
श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ. मी ज्यावेळी इथून आरतीला सुरुवात केली त्यापासून मला मी जे आता घरात मी पारायण करते, 11 माळी जप, 3 अध्याय ही सेवा रोज करत असताना मला भरपूर या संकटातून, माझ्या येणाऱ्या संकटातून मला स्वामींनी भरपूर प्रतिसाद दिला आहे. आत्ताच मला मी 2 महिने कामावर नसल्यामुळे कनी मला आत्ता निपाणी ते 15,000 पेमेंट या पदावर मला जॉबसाठी बोलवत आहे. त्या स्वामींनी गेल्या 2 आठवड्यात प्रश्नोत्तर मार्ग घेतला होता. त्या प्रश्नोत्तर मार्गाची सेवा मी करत असताना मला हा अनुभव आलाय. आणि या 2 दिवसातच माझ्या माहेरी माझ्या आईच्या इथं बोर मारायचं हे होतं. एका ठिकाणी बोर मारला तिथं पाणी लागलं नाही. परत दुसऱ्या ठिकाणी बोर मारत असताना माझी आई स्वामी भक्त आहे, मी पण स्वामी भक्त आहे. त्यांनी मी आणि माझ्या आईने जसं जसं स्वामींचा जप सुरुवात करण्यास चालू केले त्यावेळेला 200 फुटावर पाणी लागले. हा स्वामींचा चमत्कार आहे. त्यामुळे माझ्या स्वामींच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे आणि स्वामी माझ्या पाठीशी अशी खंबीरपणे कायम राहतील.
अनुभव त्यांनी आता सांगितला आपल्याला सगळ्यांना, ज्या स्वामी भक्तांनी त्यांनी जे कार्य केलं ते तुम्हाला आता काय सांगितलं, 11 माळी जप आम्ही करतो का हो सगळेजण? कोण कोण करताय? हात वर करा. हे बघा, इकडे 4 आहेत. 11 माळी जप आणि सारामृत वाचन रोज 3 अध्याय. त्यांनी आता बोललो ना तुम्हाला, रोज 3 अध्याय त्यांनी वाचतायत आणि 11 माळी जप करतायत.
सगळ्यांनी खरोखर मनापासून आपल्याला स्वामी सेवा न करता आली तरी पण चालेल, उठता बसता स्वामींचं नामस्मरण करणं, एवढीच सेवा स्वामींच्या पर्यंत पोहोचवा तुमची. स्वामी तुमच्या पाठीशी नक्की उभे राहतील. आणि ज्यावेळी आपण केंद्रात असतो त्यावेळी आपापसात बोलू नये. स्वामी आपल्या समोर बसलेले आहेत असं आपल्या डोळ्यासमोर आपलं प्रतिबिंब त्यांचं आहे, एवढं ध्यानात ठेवून आपण त्यांचं नामस्मरण करायचं आहे. तुम्हाला कोणतंही संकट येऊ दे, स्वामी तुमचा कधीच हात सोडणार नाही. हा माझा अनुभव आहे, मी तुम्हाला सांगत आहे. मला स्वामींच्यावर पूर्ण विश्वास आहे. मी स्वामींशिवाय दुसरं कोणालाही हे करत नाही. स्वामी माझ्या, मी घरातून बाहेर पडताना स्वामी तुम्ही माझ्यासोबत चला असं बोलल्याशिवाय मी घरातून कधीच बाहेर पडत नाही. आणि स्वामी घरी आल्यानंतर स्वामी मी घरी आले आणि आपण केंद्रातून घरी जाईपर्यंत आपल्या केसालाही धक्का लागणार नाही. गेले 2 आठवडे बघितलंय आपल्याला इथं किती पाऊस पडत होता, कधी कोणाला काही त्रास झाला? मग ही स्वामींचीच लीला आहे ना. म्हणून स्वामींच्यावर पूर्ण विश्वास ठेवायचा, उठता बसता नुसतंच स्वामींचं नामस्मरण करा, एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे.
सर्वांना श्री स्वामी समर्थ. ज्यांना पुस्तकं वगैरे लागणार असतील ते इथं आता पुस्तकं आहेत इथं अवेलेबल, तुम्ही त्यांच्याकडून घेऊ शकता. सारामृत असेल, जपमाळ असेल, ज्यांना ज्यांना करायचं आहे त्या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. बघा, त्यांनी आता त्यांचा अनुभव सांगितला, बरोबर आहे? आपण पण तेच करायला पाहिजे. ते करा प्रत्येकाने आणि प्रत्येकांना अनुभव यावा आणि प्रत्येकाने प्रत्येकांचे अनुभव इथं सांगावं. आणि कोण आहेत का?